Four plus five plus ten plus five plus four. Answer. Twenty nine minus nine plus twenty plus nine minus forty nine plus fifty plus twenty five plus four. Answer. Seventy nine minus twenty nine plus forty two plus two plus five. Answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. पाच ते चौदा वर्षांच्या मुलांकरता खास संधी. अकरा अधिक अकरा, बावीस अधिक बावीस अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही चौतीस फॉर्म्युलांसह. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर. घाटनांद्रेत मतदार जनजागृती रॅली. घाटनांद्रेत मतदार जनजागृती रॅली. घाटनांद्रे तालुका कवठेमहांकाळ येथे माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्या आदेशानुसार ग्रामस्थ, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व मतदार यांनी एकत्रितपणे गावातील प्रमुख मार्गावरून मतदार जनजागृती रॅली काढली. त्याचं संयोजन ग्रामसेवक झलसिंह पावरा यांनी केलं होतं. सात मे रोजी होणाऱ्या चव्वेचाळीस क्रमांकच्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही जनजागृती मोहिमेअंतर्गत ही रॅली काढण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी संपर्क अधिकारी दत्तात्रय पाटील हेही उपस्थित होते. यावेळी सरपंच अमर शिंदे, ग्रामसेवक झेलसिंग पावरा, तलाठी पी एस वायदंडे, पोलीस पाटील एकनाथ उर्फ महादेव शिंदे, मुख्याध्यापक बी एस शिंदे, कोतवाल शिवाजी वाघमारे, आरोग्य विभागाचे डॉक्टर विद्या पाटील, विनायक कुडचेसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मतदान करण्याबाबत आपले मनोगत व्यक्त केलं. शेवटी पोलीस पाटील एकनाथ शिंदे यांनी आभार मानले. विशेष प्रतिनिधी राजू थोरात, सांगली.
लोकशाही बळकट करा. लोकशाही बळकट करा. लोकशाही बळकट करूया. लोकशाही बळकट करूया. लोकशाही बळकट करूया. तुमचा आवाज.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटील हिची नवोदयसाठी निवड. पी डी एस मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. एक हजार पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
Three plus five plus two plus two minus four plus ten minus five plus twenty plus fifty plus five plus two minus forty seven plus ten. Answer.